एकतानगर रिसोड इथं वृक्षारोपण कार्यक्रम. वसाहत निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून जेव्हा एखाद्या भूखंडाला अकृषक जमिनीची मान्यता मिळते, तेव्हा सामाजिक बांधिलकीनुसार छोटे मोठे कौटुंबिक व सामाजिक कार्यक्रम पार पाडण्याकरता त्यामध्ये खुल्या जागेची तरतूद सुद्धा असते. या खुल्या जागेचं सौंदर्यीकरण तेथील स्थानिक प्रशासनाला उपलब्ध झालेल्या आर्थिक निधीनुसार केले जाते. या सौंदर्यीकरणच्या अंतर्गत साधारणतः पेवर ब्लॉक बसवणे, वसाहतीमधील लहान मुलांच्या शारीरिक, मानसिक व बौद्धिक वाढीकरिता विविध आकर्षक खेळण्याची व्यवस्था करणे, सदृढ शरीराकरिता आधुनिक व्यायाम साहित्य बसवणे तसेच वृक्षारोपण करणे इत्यादींचा समावेश असतो, असे मत कार्यक्रमाचे आयोजक छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त गजानन मुलंगे यांनी एकता नगर येथील खुल्या जागेतील वृक्षारोपण कार्यक्रमादरम्यान व्यक्त केले. कार्यक्रमाकरता विजय साबळे, विस्तार अधिकारी, पंचायत समिती रिसोड, विष्णू जटाळे, प्रभारी लागवड अधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग रिसोड, भीमराव खंडारे, मास्टर ट्रेनर, हरित सेना रिसोड, वृक्षप्रेमी विजय पंडित प्रामुख्यानं उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान एकूण 81 वृक्षांची लागवड करण्यात आली. कार्यक्रमाची पुष्टी करताना मुलंगे म्हणाले की, उपरोक्त कार्यांपैकी समाज तसेच नैसर्गिक ऋण फेडण्याच्या दृष्टिकोनातून वृक्षारोपण हे एक असं जनहितार्थ कार्य आहे की जे सर्वसामान्य व्यक्तीसुद्धा करू शकते, असं म्हणल्यास वावगं होणार नाही. दुसरी बाब म्हणजे ज्या ठिकाणी आपल्या कुटुंबाचं आजन्म वास्तव्य राहणार आहे, तेथील वातावरण निरोगी, प्रसन्न व आल्हाददायक राहण्याकरता प्रत्येक व्यक्तीनं कमीत कमी एका वृक्षाचं रोपण करून समाजाप्रती आपली सद्भावना व्यक्त करावी, असा मोलाचा सल्ला उपस्थितांना देण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित मनीषा साखरकर, त्रिवेणी जुंबडे, शंकर गायकवाड, किरण ठोसरे, छाया खंदारे, श्रद्धा खंदारे, चंदा माळणकर, कल्पना साळवे, अंकिता खंदारे, वर्षा पडघान, सुनीता गायकवाड, रुपाली गायकवाड, जया घायाळ, दीक्षा खिल्लारे, प्रमिला साळवे, मनोहर साळवे, राजाराम गायकवाड, जयंत मेश्राम इत्यादींनी प्रत्येकी 2 झाडे लावून त्यांचे संवर्धन करण्याचा संकल्प केला.